जळगाव-भुसावळकरांचा प्रवास होणार फास्ट, दोन मे पासून अमृत भारत एक्स्प्रेस धावणार. जळगाव आणि भुसावळच्या रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. मध्य रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते सहरसा दरम्यान नवीन साप्ताहिक अमृत भारत एक्सप्रेस सुरू करत आहे. दोन मे पासून या गाडीचा शुभारंभ होईल. यामुळे मुंबई ते सहरसा या दरम्यानचा प्रवास अधिक सुलभ होईल. या गाडीला जळगाव आणि भुसावळ इथं थांबा असणार असल्यानं जिल्ह्यातील प्रवाशांची सोय होणार आहे. अकरा झिरो पंधरा क्रमांकाची गाडी एल टी टी येथून दर शुक्रवारी दुपारी बारा वाजता सुटून तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी दुपारी दोन वाजता सहरसा इथं पोहोचेल. परतीच्या प्रवासात अकरा झिरो सोळा क्रमांकाची गाडी सहरसा येथून दर रविवारी पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी सुटून दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई इथं पोहोचेल. या गाडीला ठाणे, कल्याण, नाशिक रोड, जळगाव, भुसावळ, इटारसी, जबलपूर, सतना, माणिकपूर, प्रयागराज छिक्की, मिर्झापूर, पंडित दीनदयाल उपाध्याय जंक्शन, बक्सर, आरा, दानापूर, पाटलीपूर, सोनपूर, हाजीपूर जंक्शन, मुझफ्फरपूर, समस्तीपूर, हसनपूर रोड आणि खगडिया जंक्शन इथं थांबे मंजूर आहेत. या गाडीला आठ शयनयान, अकरा सामान्य द्वितीय श्रेणी डबे, एक पेंट्री कार आणि दोन सामानांसह गार्ड ब्रेक व्हॅन असे डबे आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भुसावळ विभागातील प्रत्येक रेल्वे स्थानकावर उच्चस्तरीय सतर्कता बाळगण्यात आली आहे. त्यानुसार जळगावात देखील खबरदारी घेण्यात येते आहे. प्रत्येक स्थानकावर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी कर्मचारी अहोरात्र कार्यरत आहेत. सर्व यंत्रणा पूर्ण सज्ज असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन आरपीएफचे वरिष्ठ आयुक्त चित्रेश जोशी यांनी केलं आहे.